पशुपतिनाथ व्रताची खूप महत्त्वाची माहिती. पशुपती व्रत हे 5 व्रताचे असतात. पशुपती व्रतामध्ये सकाळी पूजाची थाळी तयार करावी. पूजेच्या थाळीमध्ये अभिषेकचे सामान आणि पूजाचे सामान घेऊन मंदिरात जावे. शिव मंदिरात जाऊन बाबाचा जलाभिषेक पूजन करावे. पूजेच्या थाळीमध्ये सामान एवढे ठेवा की ते सायंकाळी सुद्धा आपल्याला पुरेल इतके. सायंकाळी परत पूजाचे सामान ठेवायचे नाही. सायंकाळी फक्त दिवे ठेवायचे, थोडेसे जल ठेवायचे आणि प्रसाद ठेवायचा. चंदन, अबीर, गुलाल ह्या सगळ्या वस्तू सकाळीच ठेवायच्या. सकाळी पूजा करून भोले बाबाला निवेदन करायचे आणि घरी यायचे आणि पूजेच्या ताटाला झाकून ठेवायचे. परत सायंकाळी जाताना प्रसाद जेवढा तुम्हाला मंदिरात घेऊन जायचा असेल तेवढाच बनवून घेऊन जायचा, घरी ठेवायचा नाही. सगळा मंदिरात घेऊन जायचा. एका वाटीत तो प्रसाद घेऊन जावा आणि तिथे गेल्यावर 6 दिवे घेऊन जावे आणि भगवान भोले बाबाचे पूजन अर्चा करावी. सायंकाळी अभिषेक नाही करायचा, फक्त थोडेसे जल शिंपडावे. जशी सकाळी पूजा केली तशीच भावपूर्ण सायंकाळी करावी. 5 दिवे पूजेच्या थाळीमधून खाली ठेवावे. 6वा दिवा पण खाली ठेवावा. प्रसादाचे 3 हिस्से करावे आणि मग दिवे लावावे. एक दिवा जो आपण लावलेला नाही आहे तो वापिस आपल्या थाळीत ठेवावा. 5 दिवे प्रज्वलित करून बाबाला निवेदन करून, बाबा आज माझा पहिला पशुपती व्रत आहे, तुम्ही स्वीकार करा. मनापासून मी हे व्रत करत आहे, तुम्ही हे स्वीकार करा बाबा. मी खूप ऐकलेले आहेत, तर मी हे पशुपती व्रत करत आहे. मी पूर्वी न जाणे किती योनी घेतल्या असेल, कोणते बेकार कर्म केले असेल, त्यामुळे आज मला ते दुःख भोगावे लागत आहेत. माझ्या दुःखाला तुम्ही मिटू शकता, कारण तुमचे नाव पशुपतिनाथ आहे. तुम्ही बाबाला विनंती करून एक दिवा आणि एक प्रसादाचा हिस्सा थाळीमध्ये ठेवून घरी यावे. घरात प्रवेश करण्याआधी आपण दरवाजाकडे तोंड करून बसावे आणि आपल्या उजव्या हाताला त्या दिव्याला घराच्या बाहेर प्रज्वलित करावे आणि भगवान भोले बाबाला विनंती करावी, भोले बाबा तुम्ही माझ्या घरात प्रवेश करून माझे कार्य सिद्ध करा. बाबाला निवेदन करून घरात जावे. नंतर जेवण करण्याच्या आधी जो एक हिस्सा प्रसादाचा आहे तो आधी खायचे आहेत. तो प्रसाद फक्त तुम्ही खायचा आहे, घरातील कोणत्याही व्यक्तीला तो द्यायचा नाही. पहिले प्रसाद खावा आणि नंतर जेवण करावे. पशुपती व्रतामध्ये सकाळी फलहार करावा आणि रात्री जेवण करावे.
4 पशुपती व्रत पूर्ण झाल्यावर त्यामध्ये कधी मासिक पाळी आली किंवा मग घरात सुतक पडले असेल किंवा मग एखादे दुसरे व्रत आले असेल, एकादशी, चतुर्थी जे तुम्ही व्रत करतात ते व्रत आले असेल तर पशुपती व्रत त्या दिवशी करायचे नाही. पुढच्या सोमवारी परत पशुपती व्रत करायचे. पशुपती व्रताचा 5वा सोमवार असेल त्या दिवशी सायंकाळी पूजा करायला जाताना एक श्रीफळ 11 रुपये नारळावर ठेवून बाबाला विनय करून, बाबा आज माझे पशुपती व्रत पूर्ण होत आहे, तुमची कृपा असू द्या बाबा, ते श्रीफळ रुपये ठेवून बाबाला विनंती करून यावे. पशुपती व्रताचे कोणतेही उद्यापन नाही, एकच उद्यापन आहे, ते म्हणजे एक श्रीफळ आणि 11 रुपये. तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे पैसे तुम्ही ठेवू शकता, तेच तुम्ही उद्यापनाच्या भावनेने ठेवलेले आहेत. भगवान भोले बाबाला नमन करून यावे. पशुपती व्रताचा कोणताही नियम नाहीत, फक्त तुम्ही प्रेमाने आणि मनापासून करावे. तुमचे एक पशुपती व्रत पूर्ण झाल्यानंतर परत तुम्हाला पशुपती व्रत करायचे असेल तर त्यामध्ये थोडे अंतर ठेवून करावे. एका पाठोपाठ एक लगेच व्रत करू नये, थोडे थांबून मग करावे. पशुपती व्रत एकाच मंदिरात पूर्ण करावे. पहिला सोमवार ज्या मंदिरात पूजा केली आहे त्याच मंदिरात 5 सोमवार पण पूर्ण करावे. पशुपती व्रतामध्ये 5व्या सोमवारी 108 बेलपत्र किंवा 108 फुलं, 108 तांदूळ, मूग, तुम्ही ज्या वस्तू समर्पित करत असाल त्या एक एक करून श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करून एक एक समर्पित कराव्या. शिव मंदिरातून जाताना नंदीच्या कानात आपली मनोकामना सांगून जावी. शिवमहापुराणात सांगण्यात येते की जलंधर चरित्रामध्ये सांगण्यात येते की माता पार्वतीचे हस्तकमल धरून जलंधर जाऊ लागतो. जलंधर माता पार्वतीचे हस्तकमल धरून जात असतो तर गणेशाला क्रोध येतो. तेव्हा गणेश भगवान शिवाला जागण्याचा प्रयास करतो. पिताजी, पिताजी, पिताजी उठा, जागे व्हा. भगवान शंकर उठले नाही, कारण ते तपामध्ये मग्न होते. जलंधरामध्ये इतकं बल होतं की पिताच्या आज्ञाशिवाय मारू शकत नव्हता गणेशजी. गणेशजींनी खूप प्रार्थना केली, परंतु शंकर उठले नाही. शेवटी गणेशाला वाटले, कोणाला सांगू, नंदी पण तपाला बसलेले आहेत, तर मी कोणाला सांगू. गणेश सांगून सांगून थकला. शेवटी विनायक सरळ नंदीच्या जवळ गेले आणि नंदी पण तपामध्ये लीन होते. नंदीने भगवान शंकराकडे तोंड करून तप करत होते. विनायक जाऊन तुरंत नंदीच्या कानात सांगितले की नंदीश्वर मैयाचा हात पकडून जलंधर जात आहेत. पिताजी तपामध्ये लीन आहेत, कृपा करा. फक्त नंदीच्या कानामध्ये सांगितलं आणि गणेश दूर झाले. नंदीच्या कानात सांगितले आणि भगवान शंकराचे नेत्र उघडले. नंदी शंकराची आराधना करत होते आणि शिव आपल्या भक्तीत लीन होते. नंदीच्या हृदयात शिव होते. नंदीनी शंकरापर्यंत बोलणे पोहोचवले.